kita berikan ke kisruh yang menjadi melihat di ke

बाबासाहेबांनी स्थापन केलेला दलपूर्ण सैनिक दल पुरुष आणि महिला सैनिक या सगळ्यांच्या वतीने ध्रम्मध्ला मानवंदना या ठिकाणी देण्यात येणार आहे किंवा या ठिकाणी मी पुजेपर्यंत आयुपाला जी महाष्टमी म्यानमार त्याचप्रमाणे थायलंड येथील भिपू संघ पूजेने भिक्कू संघाला धमळाची विनंती आहे की आपण महाधंग ध्वजाचं ध्वजारोहण या ठिकाणी करावं महाकारुणी <प्रागारे> तथागत भगवान बुद्ध महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित पूजनीय भिपू संघ सर्व संपूर्ण समता सैनिक दल सरदारवान बौद्ध उपासक उपासिका माता भगणी बांधवांनो या ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या पवित्र ठिकाणी गेल्या चोवीस वर्ष झाले हे पंचवीसावं वर्ष आहे या ठिकाणी माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी विशाल अशा बौद्ध धर्म परिषदेचं आयोजन करत असतो आणि या विशाल बौद्ध धर्म परिषदेच्या निमित्ताने देश विदेशातील अनेक विद्वान बौद्ध भिक्खूंना आपण निमंत्रित करत असतो याही ठिकाणी आज